Mumbai म्हणजे एक असं स्टेशन जिथे कुठलाही प्रवासी कधीच एकटा नसतो. त्याच्यासोबत एखादं ना एखादं स्वप्न नक्की असतं. इथं ऐकून आलो होतो, लोक आपली संपूर्ण जिंदगी स्लो ट्रॅक आणि फास्ट ट्रॅकमध्ये आपलं नशीब शोधण्यासाठी घालवून टाकतात. हजारो लोकांसारखा मीही जेव्हा या शहरात आलो तेव्हा माझ्या बॅगेजसोबत माझे स्वप्नसुद्धा घेऊन आलो होतो. पण मुंबई शिकवते, स्वप्न त्यांचेच पूर्ण होतात ज्यांच्या डोळे खरेच उघडे असतात. मुंबई जितकी सुंदर आहे तितकीच कठीणसुद्धा. या शहरात दोन शिक्षक नेहमी असतात, एक आपला खरा गुरु आणि दुसरं म्हणजे हे एक शहर. या शहराला खरंच तोड नाही. इतक्या लाखो लोकांमध्येही कधी संपत नाही. नेहमी आपल्याला आपल्या कुशीत घेते. आणि आज मला समजलं याला का म्हणतात स्वप्नाचं शहर. मी आणि नयन आणि नयनचा मित्र आम्ही वाशी स्टेशनवर थांबलो होतो. रेल्वेची वाट पाहत होतो. लोकल येणार होती आणि आम्हाला जायचं होतं CSTला. एक नवीन अनुभव घेण्यासाठी मी या मुंबईमध्ये आलो होतो. आज गणेश विसर्जन असल्यामुळं आम्ही CSTला जाणार होतो. लोकल आलेली होती आणि आम्ही निघालो होतो CSTसाठी. CSTला जाताना समुद्राचा खूप असा भारी नजारा आम्हाला दिसला.
मोबाईल तर बनतोय बघ, दुसरं काय.
थोड्याच वेळात आम्ही कुर्ला स्टेशनवर पोहोचलो. कुर्ला स्टेशनवर पोहोचल्याच्या नंतर आम्हाला गाडी चेंज करायची होती.
जातोय बघा, आम्ही चाललोय बघा आता गणपती पाहायला. खूप गर्दी आहे बघा, चाललोय आता, दाखवतो तुम्हाला. लालबागचा राजा पाहण्यासाठी चाललोय बघा आता आम्ही. नयन आणि नयनचा मित्र आहे सोबत. चाललोय बघा आता, लोकलमध्ये चाललोय. 4-5 लोकल चेंज केले. खूप गर्दी आहे बघा आता तरी, सध्या तरी स्टेशनवर नाही आहे गर्दी आहे, पण जातोय आता. चला तर मग दाखवतो तुम्हाला.
हा नयनचा मित्र कुशल. कुशल हा झारखंडमधला होता. त्याला जास्त मराठी नव्हती येत होती, पण खूप भारी होता. एकाच भेटीमध्ये आमची बॉन्डिंग चांगलीच होऊन गेली. आमची लोकल आली आणि आम्ही पोहोचलो होतो गिरगाव चौपाटी.
बिल्डिंग बघा मित्रांनो, पब्लिक बे किती आहे पब्लिक. अबे एवढ्या पब्लिक मधनं कसं जायचं आता?
काय माहिती कैसे
हाँ? कैसे जाना है अपने को? अबे इतना पब्लिक में कैसे जाएंगे? काय वाटतं तुला एवढ्या गर्दीमध्ये चाललाय?
हो मस्त.
हा मस्त वाटायला लागलं.
येस.
जायचं मग आपण?
येस.
ओके बाबा, चला मग आता जाऊ आपण. मित्रांनो चाललंय बघा आता, खूप गर्दी आहे बघा.
हे बघा किती गर्दी आहे. चला तुम्हाला भेटतो मग. मित्रांनो, आम्ही चाललो बघा, हे नयनचा मित्र आहे. हाय करले ना भाई, तू हाय करते ना भाई तू. <laughs> आम्ही चाललोय बघा, तुला जायला. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी किती आहे. एवढ्या गर्दीतून जातो आहोत बघा. ती मुंबईची गर्दी आहे बघा, एवढी गर्दी आहे. जातोय आता गिरगाव चौपाटीकडे.
चढू नाही देत पोलीस.
मित्रांनो, एवढी गर्दी आहे ना, काय सांगू तुम्हाला. जायलाच बघा किती मोठी गर्दी आहे. एवढ्या रांगेतून जावं लागायला लागले, खूप गर्दी आहे बघा. बघा शेजारून लोकल पण पास होते. आम्ही चाललोय बघा गिरगाव चौपाटीला. आता गिरगाव चौपाटीवर गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा किती पब्लिक आहे बघा, जायला बघा, जायला सुद्धा जागा नाही. ते कुठून खालतून जायचं का रोडनी? चला चाललोय बघा, रस्त्याने जायला सुद्धा जागा नाही आहे, एवढी पब्लिक आहे बघा. हो बघा आम्ही रस्ता चुकलो होतो, चाललोय बघा आता वेगळ्या डायरेक्शनला गेलतो, आता इकडनं जातोय बघा. जातोय हळूहळू, बघतोय तुम्हाला दाखवतोय आता काय आहे. आता गर्दी तर खूप आहे, गर्दीमध्ये काय व्हिडिओ बनवू शकतो की नाही काय माहीत नाही, पण तरी कोशिश करेल बघा तुम्हाला दाखवायची. मित्रांनो पोहोचलोय बघा गिरगाव चौपाटीला, पोहोचलोय बघा मित्रांनो गिरगाव चौपाटीला, जातोय आतमध्ये.
बहुत कीचड़ हो।
चल भाई, जा रहा है गिरगाव चौपाटी. हा
तो हम आए हैं आज गिरगांव चौपाटी ganpati visarjan देखने.
बघा आमचा बिहारी भाऊ कस काय म्हणतोय बघा. बोल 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 बोल.
क्या बोलूं, चलो चलो गणपति का दर्शन करते हैं.
चलो या, चला गणपतीचं दर्शन घेऊ आपण. चला पाहू आता कोणते कोणते गणपती वगैरे भेटतात आपल्याला. चला तर मित्रांनो गिरगाव चौपाटीला आलोय बघा. बघा नजारा बघा किती गर्दी आहे ती गिरगाव चौपाटीची.
मुंबईतल्या एवढ्या गर्दीतून रस्ता काढून आम्ही आलो होतो गिरगाव चौपाटीला. गिरगाव चौपाटीला स्टार्टिंगला तर काही वाटत नव्हतं, पण हळूहळू गर्दी वाढत होती, कारण की गणपती विसर्जनासाठी यांना गिरगाव चौपाटीमध्ये येत होते.
काही दिसले नाही, पण मजा वाटते बघा, भारी वाटतं इथं. हे बघा मित्रांनो, पुढे दिसते ते मोठे गणपती आहेत. हे बघा, आलोय आम्ही गिरगाव चौपाटीला. अरबी समुद्र.
आपल्या मौल्यवान वस्तू, मोबाईल, पाकिट व पर्स यांची काळजी घ्यावी.
गिरगाव चौपाटीचा अनुभव एक वेगळाच होता. एवढी सारी गर्दी होती आणि त्यातून आम्ही रस्ता काढत काढत आम्ही आलो होतो. पलीकडे जिथे ganpati visarjan होणार होते, पण तिथं पोलीसवाल्यांनी बॅरिकेटिंग लावली होती, कारण की गर्दी खूप होणार होती, त्यासाठी त्यांनी बॅरिकेटिंग लावली होती. बॅरिकेटिंग लावल्यामुळं आम्हाला जाता तर आलं नाही तिथं, पण आम्ही दुसरा प्लॅन शोधला.
बघा मित्रांनो, गाड्यामध्ये छोटे छोटे जे गणपती आहेत ना, ते विसर्जित करण्यासाठी आणलेले आहे बघा. तो काही छोटा गणपती. हे अशी आहे बघा गिरगाव चौपाटी. मित्रांनो, तिकडून जाऊ दिले नाही, तिकडून बॅरिकेड वगैरे लावले होते पोलीसवाल्याने, त्याच्यामुळं आता इकडनं जातोय बघा. हे बघा, हे रस्त्याने दिसत आहेत बघा, छोटे छोटे गणपती दिसत आहेत बघा. हे बघा,
आम्ही हळूच निघलो होतो. जिथून एंट्री होत होती गणपती विसर्जनाची तिथून आम्ही जात होतो. गर्दी तर खूप होती, पण त्या गर्दीतून आम्ही रस्ता काढत काढत आम्ही निघालो होतो.
भारी मुलगा आहे यार, मस्त मुलगा आहे, स्वभाव पण चांगला आहे बिचारायचा. चला पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला.
जसं आम्ही पोहोचलो होतो तेव्हा आम्हाला पहिला गणपती दिसला होता. भारी होता, खूप उंच अशी मूर्ती होती, एकदम भारी वाटत होती.
अरे इकडं सगळे गणपतीच आहेत ना. जाते बघा, पाऊस यायलाय, पाऊस चालू झालाय बघा.
पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, कृपया काळजी घ्या.
चाललो बघा नयनांनी,
धावपळ करू नका, हळूहळू आपण पुढे.
खूप पाऊस चालू झालाय बघा आता.
फोटो व्हिडिओ काढण्यासाठी आपण वेळ घालवू नका. अनेक गणेश उत्सव मंडळाचे अनेक गणपती या ठिकाणी येत आहेत.
अनाउन्समेंट व्हायला लागली बघा.
अति विशाल असा हा गणेश आपल्या समोर येत आहे.
बघा मित्रांनो, गणपती किती मोठे मोठे आहेत. पाऊस पण चालू आहे बघा.
खूप गर्दी आहे बघा, गर्दीतून जातोय बघा आम्ही.
थोड्याच वेळाच्या नंतर आम्हाला माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे आम्हाला दिसले होते.
पब्लिक वा पब्लिक.
थोडं पुढे आल्याच्या नंतर गणपती बाप्पाचा जयघोष चालू होता, भारी वाटत होतं.
आलोय बघा चौपाटीवर आलोय बघा. हे बघा गणपती बघा पुढचे किती सारे मोठे मोठे गणपती आहेत. आता विसर्जनाला जात आहेत बघा, रांगेमध्ये जात आहे बघा. किती मोठे मोठे गणपती आहेत. आता विसर्जनाला जात आहेत बघा. तर बघा कसे रांगेमध्ये लागलेले आहेत, खूप उंच उंच गणपती आहेत बघा. कसं तरी आम्ही जुगाड करून आलोय बघा, एका मंडळाच्या मागे मागे आलो बघा. पोलीसवाले तसे तर जाऊ देत नव्हते, पण एका मंडळामध्ये आलो आणि त्याच्या मागे मागे आलो. पुढे जायला आणखीन चान्स नाही ना बघा, बघतो तरी जाऊन बघतो. मित्रांनो आम्ही निघलोय बघा गिरगाव चौपाटीवरनं. गर्दी बघा जाताना किती आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे बघा. आणखीन तर लालबागचा राजा यायचाच आहे, त्याचं विसर्जन सकाळी सकाळी होईल, पण एवढा वेळ आम्ही नाही थांबू शकत, त्यामुळे आम्ही जात आहे बघा घरी. बघा किती गर्दी झाली ते, जायला सुद्धा रस्ता नाही आहे. ट्रॅफिक बघा किती झाली. चला तर या गर्दीतून जातो, नंतर तुम्हाला दाखवतो. खूप गर्दी झाली आहे, जायला रस्ता सुद्धा नाही राहिला.
मित्रांनो, आता आलोय बघा मरीन ड्राईव्हला. दाखवतोय तुम्हाला मरीन ड्राईव्ह बघा. मरीन ड्राईव्हचा व्ह्यू दाखवतोय तुम्हाला आता. आता आलो बघा गिरगाव चौपाटीवरनं. हे बघा मरीन ड्राईव्ह.
स्वप्ननगरी मुंबई. मुंबईचं हृदय म्हणजे ही मरीन ड्राईव्ह.
ही मरीन ड्राईव्ह बघा. आलंय बघा, आता फिरतोय रँडमली मस्तपैकी.
ते म्हणतात ना, मुंबई खूप फास्ट आहे, पण मरीन ड्राईव्हवर आल्याच्या नंतर वेळ खरंच थांबतो. हवा, समुद्र आणि रंगलेल्या स्वप्नाचे क्षण. प्रत्येकजण हा मरीन ड्राईव्हवरच शोधतो.
हा, अरे वो देखो उधर से बारिश आ रहा है. जाईल बघा, आता जाणार आहे बघा. आता आम्ही CSTला जाईल. CSTवरनं परत मग मित्राच्या फ्लॅटवर जाईल बघा. आता थोडं थांबेल बघा मरीन ड्राईव्हला. भारी वाटतंय पण इथं मस्त असं वाटतं ना, एकदम शांत वातावरण आहे बघा. खूप भारी वाटतंय असं, समुद्राच्या लाटा वगैरे खूप भारी वाटायला लागले बघा. व्ह्यू बघा मरीन ड्राईव्हचा, शांत असं सुंदर बघा. आज ganpati visarjan असल्यामुळं तर थोडी भरपूर गर्दी आहे बघा इथं, पण भारी वाटतंय बघा. मुंबई खरंच चांगली आहे बघा. स्वप्नाची शहर, स्वप्नाचं शहर जे म्हणतात ना ते खरंच आहे बघा. लाईफ खूप फास्ट आहे बघा, पण इथं भारी वाटते पण. हे बघा मित्रांनो, पुढं जे दिसतोय ना हे बघा, हे कोस्टल रोड आहे बघा. हे आतमध्ये जातोय बघा, म्हणजे पूर्ण समुद्राच्या खालतून असं जातं बघा. म्हणजे इकडनं स्टार्ट होतं असं जातो बघा, हे इकडनं असं निघतोय बघा. भारी वाटतं पण ते बघा. दाखवतो तुम्हाला, आतमध्ये तर जायचं नाही, इकडनं तर नाही दिसणार बघा, पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. चला. हे बघा मित्रांनो, हे बघा खालून जातोय बघा हे रोड. हे बघा, एक कॉन्वॉय चाललाय बघा, देवेंद्र फडणवीस माजी माननीय मुख्यमंत्री यांचा. बघा हे बघा मरीन ड्राईव्ह.
नाही, <laughs> भारी वाटतंय.
येस.
किती किलोमीटर जायचं आपल्याला आणखी? पूर्ण फिरायचं आज, पूर्ण मरीन ड्राईव्ह फिरायची.
मरीन ड्राईव्ह फिरू आज.
ओके बाबा, ओके. चला तर मित्रांनो, पूर्ण मरीन ड्राईव्ह फिरणार आहे बघा आता मी, दाखवतोय तुम्हाला बघा.
वातावरणामध्ये खूप गारवा निर्माण झाला होता आणि आमचं मन होतं की पूर्ण मरीन ड्राईव्ह फिरायचं. त्यात आमचा नयन म्हटलं होतं की चला आज पूर्ण मरीन ड्राईव्ह फिरू. हळूहळू जात होतो आम्ही, मरीन ड्राईव्ह फिरत होतो, पण भारी वाटत होतं. समुद्राच्या अशा येणाऱ्या लाटा पण खूप अशा भारी वाटत होत्या आणि त्यात थोडा हलका हलका पाऊस पण सुद्धा पडत होता.
हा हो, लाटा बघा किती भारी वाटायला लागले. हे बघा, ही आली बघा लाट. हे बघा, होय किती भारी वाटायला लागले. आली बाबा, आली आली. चला तर मित्रांनो, बघितलं तर का तुम्ही मरीन ड्राईव्हचा व्ह्यू? भारी वाटायला लागलं खरंच, खरंच सांगतोय, खूप असं शांत वाटायला लागलंय खरंच. मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हला खूप शांत वातावरण आहे, त्यामुळे तिथं जास्त क्राऊड येतो. भारी वाटतंय जरासं. चला तर मग भेटूया थोड्याच वेळात. आम्ही आता जातोय बघा, आमच्या फ्लॅटवर जातोय बघा. आता खूप थकलोय, कारण गिरगाव चौपाटीला पण गेलो होतो, तिथनं गणपती पाहायला गेलो होतो. खूप गर्दी तर खूप होती, पण काय करता आता, मुंबई आहे, मुंबईमध्ये तर गर्दी असणारच. चला चला तर भेटतो मग आणखी. आता जातोय बघा CSTला, त्यानंतर लोकल पकडतो, लोकल पकडल्याच्या नंतर जायचं. आणखीन आम्हाला 1-1.5 घंटा तरी लागेल आणखीन जायला. चला भेटतो मग. बघा मित्रांनो, CST स्टेशनला आलेलो आहे बघा. बघा CST station, एकदम पुराणी अशी बिल्डिंग आहे बघा, भारी आहे मस्त एकदम. कुठून इकडून कसं उतरायचं यार? अरे बाप, बघा टॅक्सीमध्ये आलो होतो, आता जातोय बघा.
हे बघा, मुंबईच्या बस स्टॉपवर आलेले आहे. नवीन डेक्कर बघा ही. नवीन बघा ही डबल डेकर बस मुंबईची. पहिली जुनी बंद केलेली आहे, भारी वाटायला लागली नवीन. चाललो आता CSTमध्ये, ट्रेन पकडतो आणि जातोय बघा.